काय आता लिंबाळकर सर होतं आपलं, मला जसं भेटेल तिथं मला हातात हात देत होते.
तुला
ड्रायव्हर वस्तूवर चप्पल नाही घाल.
म्हणजे जोपर्यंत ड्रायव्हर होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. बरं, आता गुरु कोण?
नाव करायचं आपण बकासूरच्या मालकागत.
हा?
नाव करायचं बकासूरच्या मालकागत. भविष्य नसलं तरी पण काय बैलाला नाद लागलेलं ते आता सोडू वाटतोय.
का?
असंच घरातली म्हणते ते आता काय करायचं, तू शाळेत पण जायना, मग काय बघ तू बैलाच तरी बघ, नाही तर कसं शाळेच तरी बघ. मी म्हणलं बैलाच बघ. शाळा सोडली ती घरातली म्हणते वडील वारल्यापासून मम्मीला होत नाही एकटीला, त्यामुळे सोडायला लागली.
आता दादा, काय सांगशील, बैलगाडी शर्यतीचा नाद कधी बसून लागला काय?
मला लागलेला होता पाचवी पासून.
आता किती आहेस?
आता आठवीत गेलो.
आठवीत गेला तू आता. बरं, आता आज शाळेत नव्हता गेला?
शाळा सोडली लय वर्ष झाली.
का?
ती वडील वारल्यापासून शाळा सोडली.
म्हणजे काम ना पण तरी शाळा वडील वारलं पण शाळा सोडायची. मराठी शाळेत आहे ना तू?
नाही, हायस्कूलला आहे.
कुठं?
वडजल.
वडचल आहे. तुझं गाव कुठलं?
दोरगेवाडी.
दोरगेवाडी. आता राय कुठं आहे?
वडजल मध्ये.
वडजलमध्ये राहायला कुणा पाहिजे असतो?
मामा बशी असतो.
मामा बशी. काय तुझं नाव काय?
सागर जलिंदर चव्हाण.
बर, मग ते शाळा काम सोडली?
शाळा सोडली ती घरातली म्हणते वडील वारल्यापासून मम्मीला होत नाही एकटीला, त्यामुळे सोडायला लागली.
मग आता काय काय काम काय करतो?
काम काय नाही, आपले बैल आहेत चार, तेवढी सांभाळायची.
तुमची बैल आहे का? कुठली कुठली आहे?
हे काय बारक ती पाखरे एक आहे ना, एक सुंदर बारका सुंदर.
बर, बकासूर पण आहे बे.
हा?
पाखऱ्या, सुंदर आणि कोण?
आणि ती बारका सावकर आहे.
बारका सावकर. बरं, आता कुठं कुठं राहिलं काय तुमचा बैल?
आमचा बैल मस्त की बिजवडीत राहिलेला.
हा.
बिजवडीत राहिलेला, परत ना तिथं म्हसवड मध्ये राहिलेला.
होय. कुठला राहिला बैल त्यातला? पाखरे राहिला का कुठला सुंदर?
सुंदर आणि दोन्ही पण राहिले.
म्हणजे घरचीच गाडी आणता होय. मग आता तू म्हणतो शाळा सोडली आणि बैलाच्या मागे फिरतोय, कस काय?
असंच घरातली म्हणते ते आता काय करायचं, तू शाळेत पण जायना, मग काय बघ तू बैलाच तरी बघ, नाही तर कसं शाळेच तरी बघ. मी म्हणलं बैलाच बघ.
एक तर बैलात तर बघ, नाही तर शाळेत तर बघ. मला शाळा बघ, बैलात तर बघ नाही तर शाळाच बघ, म्हणून तू बैलाच बघतोय.
हो, बैल.
पण शाळेत काय काम जात नाही, पण तरी गेला पाहिजे शाळेतला का? बैलाच बघून काय बैलात भविष्य आहे का?
भविष्य नसलं तरी पण काय बैलाला नाद लागलेलं ते आता सोडू वाटतोय.
का?
नाही.
बैलांना नाही सोडू वाटत का बरं? बैलातनं काय पैसे भेटतात का?
पैसे नाहीत की भेटत, पण फायनली मारल्यावर भेटत पैसे.
बरं, आता बैलाचं नियोजनाला पैसे कोण घालत?
बैलाच नियोजन नाही कोण करत, आम्ही नियोजनच करत नाही, घरचीच गाडी असते.
बरं, ते नाही, पण पैसे कोण घालतं बाबा मैदानावर यायला वगैरे?
सगळी मम्मी देते हो, दुधाचा पगार ते मम्मी देते.
म्हणजे तुझ्या मम्मीला पण नाद आहे बैलाचा?
नाही, त्या मम्मीला नाही की हो, पण ती आपल्या त्यांनी आता मला एक वासरू घेऊन दिलंय ना, आणि ती बैल आहेत ती आता डिम आले, पळत नाही.
हा. बर, नाही मग पैशाचं नियोजन कुठणार? मम्मीने घर खर्च चालवायचा का बैलाचं तुझ्या बघत बसायचं?
नाही बघ, ती घर खर्च पण चालवते, पण बैलाच पण देते.
दुसरं काय काय आहे? म्हणजे तुमच्याकडे शेती किती आहे?
शेती आहे की मस्त.
हा?
शेती आहे 10-5 एकर असेल.
10-5 एकर.
हम्म.
वडदर मध्येच?
वर्धन नाही, दुर्गेवाडी.
मग ते कोण करत?
ती काय कोण नाही आता, ती तसंच आहे.
मग ते तुम्हाला जर्शी गाय किती आहे वडदल तुझी?
जरशी काही नाही, मसर आहे ती.
किती आहे ती?
8.
8 मसर आहे ती. म्हणजे मसराचा पगार किती होतो काय?
मसराचा पगार मस्त 2 लिटर 15 लिटर दूध जात.
हा.
आणि इथं महिन्याला 10,000 येतो, 10,000.
महिन्याला 10,000 सगळं बघून?
हा. सगळं.
माझा बैलाला खर्च किती होतो?
बैलाला खर्च कुठं घेईल, मैदानात आल्यावर 1000 एक रुपये होतो खर्च.
हजार की फक्त हजारात काय तुमच्या घरचा टेम्पो आहे होय?
नाही, टेम्पोलाही द्यायला लागतं की, मान दाजीचाच टेम्पो आहे.
हा, मग तेल भरायचं?
त्यामुळं नाही, दाजी काय मागत नाही, मागितलं तर द्यायचं मग.
द्यायचं?
द्यायचं, मागितलं नाही दाजी.
म्हणजे दाजीचा टेम्पो आहे म्हणून चाललंय तुमचं. माझं एवढं मग ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आपल्या तर बसलं कोण पण बस.
हा?
कोणी पण बसत.
मग ड्रायव्हरला 500 रुपये द्यायला लागतात, नोंदवायला 1000, त्या 1,500 गेलं की.
हा, 1,500 आणि गाडीचा 1000.
2,500 झालं की मग आज 1000 काय म्हणतोय?
मग गाडीचा हजारच की, जर अड्ड्याला आलं गाडीचा हजार लागतोच.
होय, बर बर. तुझं मोठं होऊन काय नियोजन आहे तुझं?
काय नाही, नाव करायचं आपण बकासूरच्या मालकागत.
हा?
नाव करायचं बकासूरच्या मालकागत.
बकासूरच्या मालकागत मोहिल शेटून. पण बैल तेवढा पळला पाहिजे रे.
बैल पळायला नाही तर नाही पळला, आपण नाव करायचं, बैल पळू नाही तर ना.
आपण नाव कसं करणार? बैल पळला तर नाव होतंय.
वासरात बघायचं पळालं तर.
हा, नाहीतर?
नाही तर मग दुसरं घ्यायचं इथून ते.
अरे पण इकून पैसे कुठून आणायचे ते मला सांगा आधी पहिले.
पैसे आणायचं की आता काय दुधाचा पगार काय येतील आणि त्या वासराच काय येतील दुसरं ती घालायचं.
पण इकून दुसरा बैल घ्यायचा.
बरं, तुला ड्रायव्हर क्षेत्रात कोण आवडते?
नाही, विठ्ठल ड्रायव्हर आपलं.
विठ्ठल ड्रायव्हर.
हम्म.
आणि बैल कुठला आवडतो तुला बैलगाडी क्षेत्रातला?
मला बैलगाडा क्षेत्रातला आपला सोने आणि बकासूर.
अजून दुसरा कुठला?
दुसरा मथुर.
आता कंटिन्यू नंबर कोण कोण घेतोय असं बैलगाडी क्षेत्रात आता कंटिन्यू सारखा एक नंबर एक नंबर?
एक नंबर एक नंबर तेवढं काय आपल्याला माहित.
बघत नाही शर्यत तू?
नाही, बघतो की, पण काय आता एक नंबर ती येतं बघा, घरणिकी घेती.
हा.
gharnikicharaja घेतो, सगळी घेते.
gharnikicharaja बघितलायस का तू?
लय आहे बघ.
कोणाला कुठला बैल तू?
तेव्हा असता त्याला बघायला गेलतो की आम्ही रानात राहायला.
होय.
हम्म.
बर, त्याला 1 कोटीची मागणी आली.
आली की.
ही काय पाहिजे का?
नाही, कशाला ती ऐकणार नाही ना, त्यांचा चटणी भाकरी बैल.
होय, घरगुती आपला.
हम्म.
तुझं कसं, तुझं काय चटणी भाकरी खाते का काय करते?
तर माझं काय चटणी भाकरी, चटणी भाकरीलाच म्हणायचं.
बरं, आता तू चप्पल नाही मैदानावर आलाय, चप्पल नाही काय नाही पण.
नाही, ड्रायव्हर व्हायला चप्पल नाही घाल. ड्रायव्हर ड्रायव्हर वस्तूवर चप्पल नाही घाल.
तुला म्हणजे जोपर्यंत ड्रायव्हर होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. बरं, आता गुरु कोणाला म्हणतोय, कुठल्या ड्रायव्हरला गुरु म्हणतो तुझा?
मी आपली विठ्ठल ड्रायव्हरलाच.
म्हणजे तू विठ्ठल नाना संग सारखा फिरतोय त्यासाठी होय. आता नाना नाना सांगते का कसं काय करायचं? बसलायस का कुठल्या गाडीतून?
नाही, अजून बसलोच नाही, फेऱ्याला बसणार आहे एक दिवशी.
होय.
हम्म.
म्हणजे तुला बैल नाही पळायला तर चालतंय पण विठ्ठल नाना म्हणून नाव करायचं आहे.
हो.
हा, असं आहे होय. म्हणजे आता तो शपथ घेतली का?
हो, घेतली.
काय घेतली शपथ?
म्हणलं आई पण मी बैलगाडाच्या विठ्ठल सारखं नाव करीन.
तोपर्यंत चपल्या घालणार नाही?
नाही घाल.
बर, अजून घरची परिस्थिती कशी आहे तुझी?
घरची परिस्थिती आता सगळी गरीब आहे.
गरीब आहे.
हम्म.
घरची काय म्हणत नाही का तुला सारखे अड्डे येतो तू?
नाही, काय कोण नाही.
का, तुला किती भाव आहेत?
भाऊ एक आहे आणि बहीण एक आहे.
बर, म्हणजे आता तुझ्या म्हाताऱ्याने तुला म्हणली असेल तू लागा लय उंड काय?
नाही नाही, तसं नाही काय, कोण नाही काय म्हणत. ती म्हणते तुला नाद आहे ना, तू जा जा.
जात जा.
हम्म.
तुला ड्रायव्हर होईल शिवाय सुट्टी नाही?
नाही, ड्रायव्हर होईल.
किती दिवस झाले चप्पल तुला घातली नाही?
आता मस्त महिना.
बोल की. पण ही नाद बेकार आहे रे.
नाद नाही बेकार रे, आता काय.
हा.
नाद नाही बेकार.
नाद केला तर पुराच करायचा.
पुराच कराय.
बर, सरांविषयी काय सांगशील, निंबाळकर सरांविषयी?
काय आता निंबाळकर सर होतं आपलं, मला जसं भेटेल तिथं मला हातात हात देत होते. ते गेले, आता काय करायचं.
सरांची आणि तुझी ओळख कुठं झाली का?
ओळख माझी आणि सरांची ह्याच्यात झालती पेडगाववर.
हा.
मैदानात.
मित्रांनो, बघू शकता, जोपर्यंत ड्रायव्हर होत नाही तोवर चप्पल घालणार नाही अशी शपथ घेतली आहे आणि घरची परिस्थिती खूप गरीब आहे. तर तुझं स्वप्न पूर्ण व्हावं लवकरच. पण मोठा जोपर्यंत तुला अजून म्हणजे 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तू गाडीवर बसायचा, म्हणजे मैदानात बसून नको, तुला शिकायचं आहे तर तिथे शिकू शकतो.
हो.
आता फेरायला कधी बसणार आहेस?
फेऱ्याला बघू की, आता एक जण आमच्यातला बोलवलंय, म्हणला ये फेऱ्याला, बैल घ्यायचे, मग फेऱ्याला बसणार आहे.
होय, धन्यवाद मित्रांनो.